ULAT TAPASANI news, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय घडामोडींचे यथार्थ दर्शन. वर्धा नदी परिसर स्वच्छ करून पर्यावरण संवर्धनाचा संदेश प्रशंसनीय आहे, असे प्रतिपादन कोटेश्वर देवस्थान ट्रस्टचे जनरल सेक्रेटरी वीरेंद्र देशपांडे यांनी राष्ट्रीय सेवा योजना दिन तथा जागतिक नदी दिवस निमित्त आयोजित कार्यक्रमात कोटेश्वर देवस्थान परिसरात केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कोटेश्वर देवस्थानचे सचिव वीरेंद्र देशपांडे तर प्रमुख अतिथी म्हणून प्राचार्य डॉक्टर सुनीता सोनारे, NCC अधिकारी तथा राष्ट्रीय सेवा योजना अधिकारी कॅप्टन मोहन गुजरकर, सहकार्यक्रम अधिकारी प्राध्यापक जगदीश यावले, रोवर लीडर संतोष तुरक व पत्रकार गणेश शेंडे उपस्थित होते. जागतिक नदी दिन व राष्ट्रीय सेवा योजना दिनानिमित्त स्थानिक SSNचे 55 NCC छात्र सैनिक, 30 राष्ट्रीय सेवा योजना स्वयंसेवक तथा 20 रोवर रेंजर्सनी भाग घेतला. जागतिक नदी दिनानिमित्त वर्धा नदीच्या तीरावर उभे असलेले कोटेश्वर देवस्थानाचा परिसर स्वच्छ करण्यात आला. वर्धा नदीच्या घाटावर असलेला कचरा उचलून तसेच साफ करून नदी परिसर स्वच्छ ठेवा असा संदेश NCC छात्र सैनिकांनी दिला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक कॅप्टन मोहन गुजरकर यांनी करून मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे संचालन अंडर ऑफिसर कोमल शितळे तर आभार कंपनी सार्जंट मेजर कल्याणी लिखार हिने केले. नदी परिसर स्वच्छता अभियान यशस्वीतेकरिता सुजल पराते, समीक्षा निवारे, निशांत चितळे, नयन तुमसरे, पायल चौके, कुंदन कावडे, विकी पेंदोलकर व छात्र सैनिकांनी अथक प्रयत्न केले. कार्यक्रमाची सांगता नदी परिसर स्वच्छ ठेवण्याचे शपथ घेऊन झाला. गणेश शेंडे, ULAT TAPASANI news, Deoli.
पण खऱ्या अर्थाने जर लोकांची मानसिकता जर आपल्याला तयार करायची जर असेल तर त्याच्याकरता आपण जनजागृती केली पाहिजे. म्हणजे आज या ठिकाणी असलेले जे 40-42 जे विद्यार्थी आहेत, तुम्ही इथं गेल्यानंतर घरी सांगू शकाल की तुम्ही कुठे गेले होते, काय केलं. आणि हा जो अनुभव आहे, हा अनुभवाची जी शिदोरी आहे, हे तुमच्या सोबत राहणार आहे पूर्ण जन्मभर. मग नंतर ज्यावेळेला तुम्ही अरेंज केलं होतं आणि काय केलं होतं, तर आपल्याला स्वच्छतेबद्दल आदर निर्माण होईल. कर्मचारी जे आहेत ते बिलकुल लागलेले आहेत, आपण बघितलं, आणि स्वच्छतेला या देवस्थानाने बिलकुल प्राधान्य दिलेलं आहे. तर ही गोष्ट प्रशंसनीय आहे. नदी, तलाव, विहिरी आणि पाण्याचे जेवढे स्रोत आहेत ते स्रोत आपल्याला स्वच्छ ठेवण्याची गरज आहे, कारण पिण्याचं पाणी बिलकुल कमी आहे. आणि त्यामुळे तुम्हाला लोकांना माहीत आहे की उन्हाळ्यामध्ये जेव्हा दुष्काळ पडतो त्यावेळेला पाण्याचं मूल्य आपल्याला कळतं.
म्हणून आपण लोकांना जागृत केलं पाहिजे की नदीमध्ये कोणताही कचरा फेकू नये. कारण आपल्याला वाटतं माझा एकटाच असं कचरा आहे, काय फरक पडणार आहे, पण फरक पडतो. त्यामुळे आपण ही जी जनजागृती आहे, आपल्या भारताचे जे पंतप्रधान आहेत माननीय नरेंद्रजी मोदी यांनी ही चळवळ आजच्या दिवशीला NCCच्या माध्यमातून पूर्ण देशभर राबवलेली आहे. म्हणजे सर्व भारतातील छात्र सैनिक, म्हणजे 15 लाख छात्र सैनिक काका आमचे ठिकठिकाणी आपापल्या जिल्ह्यामध्ये, आपापल्या परिसरामध्ये नदीच्या काठावर जाऊन लोकांना नदी स्वच्छतेबाबत ते जनजागृत करत आहेत. तर आजच्या या प्रसंगी मला तुम्हा लोकांना शुभेच्छा पण द्यायच्या होत्या, सोबत तुमचं अभिनंदन करायचं होतं की तुम्ही एका आवाजाने या ठिकाणी आलेत, तुमचा तुम्ही वेळ दिला आणि हा वेळ एक शिदोरी म्हणून तुम्ही तुमच्यासोबत ठेवणार आहात. मला आपल्या कॉलेजला माननीय देशपांडे साहेबांनी या ठिकाणी स्वच्छता अभियान राबवण्याची परवानगी दिली. केवळ दिलीच नाही तर त्यांनी आपल्या याच्यामध्ये सहभागी झाले आणि सहभागी झाल्यानंतर तुमचं काम पाहिल्यानंतर त्यांनी या ठिकाणी तुमच्याकरता.